नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही महत्त्वाचे पोलीस भरती 2023मध्ये विचारलेले महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न, AI artificial इंटेलिजन्सचे जनक कोणाला मानले जाते? AI artificial इंटेलिजन्सचे जनक कोणाला मानले जाते? मित्रांनो, मी 2-3 सेकंद थांबेल, तुम्ही तुमचा आन्सर कमेंट करू शकता, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, डॉक्टर जेफ्री हिंटन. पुढचा प्रश्न, the Kerala story या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? The Kerala story या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहे? याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, सुदीप्तो सेन. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? डॉक्टर बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, दापोली. पुढचा प्रश्न, प्रसिद्ध लेखक शिवाजी सावंत यांनी खालीलपैकी कोणत्या कादंबरी लिहिली आहे? प्रसिद्ध लेखक शिवाजी सावंत यांनी खालीलपैकी कोणती कादंबरी लिहिली आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, मृत्युंजय. पुढचा प्रश्न, भारतातील नीलक्रांती ही कोणत्या उत्पादन वाढी संदर्भात आहे? भारतातील नीलक्रांती ही कोणत्या उत्पादन वाढी संदर्भात आहे? याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, मत्स्य उत्पादन. पुढचा प्रश्न, पालघर जिल्ह्यातील कोणत्या पारंपरिक नृत्य प्रकार प्रसिद्ध आहे? पालघर जिल्ह्यातील कोणता पारंपरिक नृत्य प्रकार प्रसिद्ध आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, तारपा. पुढचा प्रश्न, निलगिरीपासून कागद निर्मितीचे कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? निलगिरीपासून कागद निर्मितीचे कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे?
याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, इगतपुरी. पुढचा प्रश्न, आशिया खंडातील सर्वात मोठी पंचतारांकित औद्योगिक वसाहत कोणती? आशिया खंडातील सर्वात मोठी पंचतारांकित औद्योगिक वसाहत कोणती? याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, बुटीबोरी. पुढचा प्रश्न, अणुऊर्जा संशोधनाचे जनक कोणाला म्हणतात? अणुऊर्जा संशोधनाचे जनक कोणाला म्हणतात? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, डॉक्टर होमी जहांगीर भाभा. पुढचा प्रश्न, पाश्चात्य शिक्षण व संस्कृतीचे अभ्यासासाठी इंडियन अकादमी ही संस्था कोणी स्थापन केली होती? पाश्चात्य शिक्षण आणि संस्कृतीचे अभ्यासासाठी इंडियन अकादमी ही संस्था कोणी स्थापन केली होती? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, स्वामी दयानंद सरस्वती. पुढचा प्रश्न, बंदी जीवन हे पुस्तक कोणी लिहिले? बंदी जीवन हे पुस्तक कोणी लिहिले? याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, सचिंद्रनाथ सन्याल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण लोकनायक हा या नावाने प्रसिद्ध आहे? खालीलपैकी कोण लोकनायक या नावाने प्रसिद्ध आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, जयप्रकाश नारायण. पुढचा प्रश्न, भारतातील राष्ट्रपतीद्वारा होणाऱ्या राज्यपालाची निवड पद्धत कोणत्या देशाकडून स्वीकारली आहे? भारतातील राष्ट्रपतीच्या द्वारे होणाऱ्या राज्यपालाची निवड पद्धत कोणत्या देशाकडून स्वीकारली आहे? ऑप्शन क्रमांक पहिला कॅनडा हा उत्तर असेल. पुढचा प्रश्न, भारताच्या राजा चिन्हाखाली कोरलेले सत्यमेव जयते हे राष्ट्रीय ब्रीद कशातून घेतले आहे? भारताचे राज्य चिन्ह खालील कोरलेले सत्यमेव जयते हा राष्ट्रीय ब्रीद कशातून घेतले आहेत?
पर्याय उत्तर 3 बरोबर आहे, मुंडक उपनिषद. पुढचा प्रश्न, माजी राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम यांचे 15 ऑक्टोबर हा जन्मदिवस महाराष्ट्र राज्यात कोणता दिवस म्हणून साजरा करण्याची महाराष्ट्र सरकारने ठरविले आहे? माजी राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम यांचा 15 ऑक्टोबर हा जन्मदिवस महाराष्ट्र राज्य कोणता दिवस म्हणून साजरा करण्याचे महाराष्ट्र सरकारने ठरविले आहे? याचा पर्याय उत्तर 4 हा बरोबर आहे, वाचन प्रेरणा दिवस हा 15 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र सरकारने वाचन प्रेरणा दिवस म्हणून साजरा केलेला आहे. Thank you friend, subscribe my channel for more question like this. Thank you.